भाजपच्या बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या प्रभाग सातमध्ये भाजपाचे चारही उमेदवार विजयी झाले आहेत. माजी नगरसेवक आणि भाजपाचे उमेदवार गणेश माळी यांनी शिवसेनेचे उमेदवार अरबाज अरुण कतीब यांचा पराभव केला. भाजपच्या उमेदवार बानू मुसा जमादार यांनी शिवसेनेच्या उमेदवार लतिका सूर्यकांत शिंगणे यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला. भाजपाचे उमेदवार उज्ज्वला बुधाजी कांबळे यांनी शिवसेनेच्या सुनीता संजय कोकाटे यांचा पराभव केला. भाजपाचे उमेदवार दयानंद खोत यांनी माजी नगरसेवक आणि काँग्रेसचे उमेदवार विशाल कलगुडगी यांचा पराभव केला. विजयी झालेल्या उमेदवारांनी फटाक्यांची आतषबाजी करत, गुलालाची उधळण करत मोठा जल्लोष केला.
जनतेचा विश्वास, कार्यकर्त्याची मेहनत, ह्याच्या ह्यांच्या जीवावर आम्ही चारही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेत आणि मी जनतेचा आणि कार्यकर्त्यांचे आभारी मानतो.
तुम्ही काय प्रभाग क्रमांक सात मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार उज्ज्वला कांबळे, दयानंद खोत, बानू मुसादार आणि गणेश माळी हे चारही उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि पूर्ण पॅनल टू पॅनल इथं मतदान करून जनतेने आम्हाला जो कौल दिलेला आहे तो आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलेल्या कामांच्या जोरावर आणि मागील जे आपले उमेदवार होते त्यांनी भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकास कामाच्या जोरावर आज आम्हाला मतदारांनी चांगला कौल देऊन मतदारांनी निवडून आलेला आहे. यापुढेही आम्ही वार्डामध्ये चांगल्या पद्धतीने काय नवीन उमेदवाराला घेऊन काम करू अशी ग्वाही मी चारही उमेदवारांना देतो. चारही उमेदवार एकत्र फिरले, एकत्र राबवलेली प्रचार यंत्रणा, नियोजनबद्ध सगळ्या कार्यामुळे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार इथे निवडून आलेले आहेत.